नमस्ते, मी कल्पना, aaji naticha kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आणि मनापासून शुभेच्छा. आज आपण फोडणीचं वरण कसं बनवायचं आहे प्रीमिक्समध्ये ते दाखवणार आहे. माझा मुलगा ज्यावेळेस इंजिनिअरिंगला बाहेर होता त्यावेळेस मी असं भरपूर प्रीमिक्स करून त्याला द्यायची, जेणेकरून फक्त गरम पाणी करून ते त्याच्यात टाकायचं आणि त्याला खर्च खायलाचं समाधान व्हायचं. जर हे प्रीमिक्स वापरून तुम्ही ह्या पद्धतीने जर हे फोडणीचं वरण केलं तर 5 मिनिटात तयार होतं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर आता प्रीमिक्सचं वरण कसं बनवायचं ते दाखवते. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी मी इथं घेतली तुरीची डाळ पाव किलो आहे, 50 ग्रॅम मसूर डाळ घेतली आहे. त्याच्यासाठी लागणार फोडणीसाठी मी लसूण घेतला आहे, तर चांगला किसून घेतला आहे बारीक, हिरवी मिरची चिरलेली आहे, मेथ्या आहेत, जिरं आहे, मोहरी, हळद, हिंग, हळद, लाल तिखट, धनेपूड, हिंग आणि इथं मीठ. चला आता हे कसं करायचं ते आपण पाहूया. तर मी इथं पाव किलो तुरीची डाळ आहे, मी याच्यात टाकणार आहे आणि त्याच्यामध्येच ही मसूर डाळ आहे ती पण एकत्रच करणार आहे. आणि स्वच्छ एक मिनटात धुवून ह्याला फडक्यावर सुकवायचं आहे आपल्याला. हे असं धुतल्यामुळं डाळीतलं काही घाण वगैरे किंवा धूळ बसलेली असते दुकानामधली, हे स्वच्छ धुवून निघते, म्हणून आपण धुवून घेतो आहे. नाही तर कोणी फडक्याने पुसलं तरी चालतं आहे. इथं मी धुवून घेतली. आता ही 5 मिनटं आपण चाळणीवर निथळणार आहे आणि चांगल्या सुती कपडा टाकून मी पुसून घेणार आहे आणि लगेच करायला घेणार आहे. चला ही डाळ आता आपली सगळी निथळून झालेली आहे. तर एक अर्धा तासासाठी आपण ह्याच्यावर फडक्यावर टाकणार आहे, म्हणजे ती ड्राय होईल कोरडी करण्यासाठी. हे डाळ जर चांगली धुवून घेतली ना तर ही डाळ बाधत नाही, ह्याच्याने पित्त होत नाही, म्हणून आपण ही डाळ धुवून घेतो. नाही तर नुसती पुसून घेतली तरी चालतं, पण त्याने जरा त्रास होतो, म्हणून हे धुवून घेतली की पित्त होत नाही ह्या डाळीने तुरीच्या. तर आपण एक अर्धा तास इथं असे सुकवायला ठेवू ही डाळ. इथं आपली चांगली डाळ ही सुकून झालेली आहे बघा. त्याला आपण भाजून घेणार आहे. इथं असं पसरट भांडं घ्यायचं म्हणजे डाळ एकसारखी भाजली जाते. तर मी इथं हे तवा घेतलेला आहे, तवा पण आपला तापत आलेला आहे. तर ही डाळ टाकू आपण त्याच्यामध्ये. आता ही डाळ आपण मंद आचेवर 8 ते 10 मिनटं आपण हे छान खरपूस भाजून घेणार आहे. हे बाहेर 1-2 महिने चांगलं राहतं, फ्रीजमध्ये 6 महिने चांगली राहते. त्यामुळे हे छान भाजून घ्यायचे आधी खरपूस, म्हणजे छान टिकते ही डाळ. चला ही डाळ आपण छान मंद आचेवर रंग बदलेपर्यंत भाजून घेतली आहे बघा. सोनेरी रंग येईसपर्यंत आपण ही डाळ छान भाजून घेतली आहे. अशी खरपूस भाजली आहे, खरपूस जायचा इतका सुगंध दरवळतोय तो.
तुरीची डाळ, मसूरची डाळ, खूप छान खमंग वास येतो ह्याचा. आता हे छान असे आपण भाजून घेतले मंद आचेवर. तर आता हिला आपण थंड करून घेणार आहे. डाळ थंड झाली की मिक्सरमधनं काढू. चला आता हे आपण भाजून घेतलेली डाळ थंड झाली. आता ते मी मिक्सरमधनं टाकली आहे. तर हे आपण मिक्सरमधनं जास्त बारीक नाही करायचे आपल्याला. चला आता ही डाळ आपली मिक्सरमधनं काढून झाली आहे. आपण जास्त बारीक केलेलं नाही आहे, बारीक केलं की ते पीठ होतं त्याचं. असं वरणासारखी डाळ दिसली पाहिजे. मग इथपर्यंत बारीक करून घेतलं आपण. चला आता आपण प्रीमिक्स बनवायला घेऊ. त्यासाठी मी हे पसरट भांडं घेतलं आहे, त्याच्यावर 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. तर आता हे साहित्य आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. पहिली टाकणार आहे मोहरी. मोहरी झाली की जिरं. ही छान खरपूस तळून घ्यायची आपल्याला मिरची, म्हणजे आपलं छान खूप दिवस टिकतं हे. तसंच एक कढीपत्ताही छान तळून घ्यायचा मिरचीमध्ये. आता फोडणी अशी छान खमंग बसली पाहिजे आणि हे सगळं खमंग भाजून घ्यायचं आपल्याला, कारण हे टिकणार आहे, 6 महिनेसुद्धा हे टिकतं. आता आपण घालणार आहे हिंग. आता ही मिरची आपली छान खरपूस झाली, त्याच्यावर आपण हा त्याच पद्धतीने लसूण तळून घेणार आहे ह्याच्यामध्ये. असं छान परतून घेतलं आपण हे लसूण ते. तर त्यातच आपण मेथ्या टाकून घेणार आहे, कारण ह्याच्यात पण पाणी असं, हे पण छान तेलामध्ये परतून घेऊ, म्हणजे मेथ्यातलं पण पाणी निघून जातं. हे जर तुम्ही बाहेर ठेवलं तर महिना 2 महिने टिकतं आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर हे 6 महिने आरामशीर टिकतं. ह्याला काही होत नाही आहे, कारण हे सगळं असं भाजण्यावर आहे, तळण्यावर आहे. आणि जे बाहेर मुलं कामं करतात किंवा मुली जातात त्यांना बाहेरचं खाऊन कंटाळा येतो, मग हे जर असं करून घरनं नेलं ना, फक्त गरम पाणी करायचं ना आपल्याला, त्यात फक्त मिक्स करायचं आहे. त्याच्यासाठी हे असं खमंग भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान 2-3 महिने टिकतं हे, बिगर फ्रीजचं पण टिकतं. चला आता हा खरपूस छान मसाला पूर्ण तळून झालेला आहे, अजिबात कशात पाणी नाही आहे. तर आपण याच्यात मसाले घालून घेऊया. पहिले घालणार आहे आपण हळद, हे जिरे पूड आहे, हे धनेपूड. आता आपण मिरची तर टाकलेली आहे, थोडं चवीला तिखट टाकू. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि हा घरी केलेला गोडा मसाला आहे, ह्याच्याने आमटी छान होते. चला, हे मसाले तिखट आपलं सगळं छान असं खमंग परतून झालं आहे आणि खमंग सुवास दरवळतो ह्याचा मसाल्यांचा. तर आपण जे डाळ वाटून घेतली आहे ती आता ह्याच्यात मिक्स करणार आहे आपण. तर छान आपण असं परतून घेणार आहे. हा सगळा मसाला डाळीला लागला पाहिजे. चला, ही खमंग फोडणी बसलेली आहे. छान मसाले परतून झाले, त्याचा खमंग सुवास दरवळतोय. त्याच्याबरोबर आपण हे डाळ जी घातली होती ती 5 मिनटं छान परतून घेऊ की आपलं प्रिमिक्स तयार होईल. बघा किती कलर पण छान आलेला आहे त्याचा. चला, हे खमंग असं सगळं डाळीचं प्रिमिक्स भाजून झालेलं आहे, त्याचा इतका खमंग वास दरवळतोय आणि रंग तर बघा किती सुंदर आलेला आहे ह्याला. चला, हे प्रिमिक्स आपलं छान मसाले वगैरे डाळ वगैरे सगळे एकत्र खूप छान झालेलं आहे. आपलं राहिलं होतं मीठ, आता मीठ टाकून घेऊ. आपण शेवटी मीठ का टाकलेलं आहे तर हे मिठामुळे हे खूप दिवस टिकतं. आधी मीठ टाकलं असतं त्याचं पाणी सुटतं, पाणी सुटू नये म्हणून आपण शेवटी मीठ टाकतो याच्यामध्ये, कारण हे जास्त दिवस टिकतं मिठामुळं. आता हे थंड झालं की आपण हवाबंद बरणीमध्ये भरणार आहे. हे तुम्ही बाहेर ठेवलं तरी 1-2 महिने छान टिकतं आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 6 महिनेसुद्धा हे छान टिकतं. किती घाईच्या कामाला वगैरे किंवा तुमची मुलगी मुलगा कुठं बाहेर शिकण्यासाठी जात असेल त्यांना अवश्य हे करून द्या, त्यांना घरचा खायलाचा आनंद मिळेल. चला, आत्ता जे आपण प्रीमिक्स बनवलं आहे ते 1 वाटी घेतलं आहे मी. त्याच्याच आता फोडणीचं वरण कसं बनवायचं ते पाहूया. तर मी 1 वाटी हे प्रीमिक्स घेतलेलं आहे.
थांबा.
इथं मी 2.5 वाट्या पाणी घालते आहे. हे छान असं हलवून घ्यायचं, ह्याच्या अजिबात गुठळ्या वगैरे होत नाही बघा. मग घालणार आहे आपण ह्याच्यात टमॅटो, तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जसं आंबट गोड लागतं. आपलं तर पहिलं मीठ आहे, पण आता आपण जेवढं पाणी वाढवलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपण मीठ घालणार आहे.
आणि ह्याला छान उकळी आणणार आहे की आपलं हे फोडणीचं वरण तयार. चला आता हे मिक्स झालेलं आहे आपलं. आता गॅस चालू करू आणि ह्याला 1-2 उकळे आले की आपलं फोडणीचं वरण तयार आहे. मग नंतर आपण कोथिंबीर आणि थोडासा गूळ घालणार आहे चवीपुरता. चला इथं आपलं फोडणीचं वरण आता तयार झालेलं आहे, छान उकळतं आहे आणि इतका त्याचा त्या मसाल्यांचा, त्या डाळी आपण भाजून घेतल्या, इतका खमंग वास दरवळतो त्याचा. हां, आता आपण ह्याच्यात गूळ टाकणार आहे, कारण टोमॅटो टाकलं होतं ना आपण, म्हणजे थोडासा चवीपुरता गूळ टाकतो आणि थोडीशी कोथिंबीर. इथं आपलं फोडणीचं वरण तयार झालेलं आहे. बघा किती छान दिसतंय, कलरही चांगला आलेला आहे. तर आपलं हे प्रेमिक्सपासून आपण हे फोडणीचं वरण केलं आहे. तुम्हाला हे प्रेमिक्स 2 महिने बाहेर टिकतं आणि 6 महिने जर ठेवलं तर फ्रीजमध्ये छान टिकतं. असं हवाबंद बरणीमध्ये ते भरायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन पारंपरिक पदार्थाबरोबर. तोपर्यंत संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे करा.